नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध या यूट्यूब चॅनलवरती. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे बावीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगावमध्ये एकूण आवक आली आहे चारशे त्र्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर मिळाला एकतीसशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे साठ, सर्वसाधारण दर राहिला चार हजार दोनशे एक्कावन्न. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. माजलगावमध्ये आली एकूण आवक सातशे शहात्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटला एकोणचाळीसशे, जास्तीत जास्त दर मिळाला त्रेचाळीसशे चाळीस, सर्वसाधारण दर राहिला त्रेचाळीसशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पाचोरा. पाचोरात एकूण आवक आली पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटला एकोणचाळीसशे रुपये, सर्वसाधारण दर राहिला एकोणचाळीसशे रुपये आणि जास्तीचा दर मिळाला एकोणचाळीसशे रुपये. पुढील बाजार समिती आहे कान का कारंजा. कारंजामध्ये एकूण आवक आली आहे अठ्ठावीसशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे चार हजार पासष्ट रुपये, जास्तीचा दर भेटला आहे पंचेचाळीसशे रुपये, सर्वसाधारण दर राहिला आहे त्रेचाळीसशे रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर. तुळजापुरात एकूण आवक आली आहे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे बेचाळीसशे पन्नास, सर्वसाधारण दर राहिला बेचाळीसशे पन्नास आणि जास्तीचा दर पण राहिला आहे बेचाळीसशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. सोलापुरात एकूण आवक आले एक एकसष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय पस्तीसशे रुपये, जास्तीचा दर भेटलाय त्रेचाळीसशे साठ, सर्वसाधारण राहिला बेचाळीसशे तीस. पुढील बाजार समिती आहे अमरावती. अमरावतीत एकूण आवक आले एकोणतीसशे सदुसष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटला एक्केचाळीसशे रुपये, जास्तीचा दर भेटला बेचाळीसशे सदुसष्ट रुपये, सर्वसाधारण दर राहिला एक्केचाळीसशे त्र्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. नागपूरमध्ये एकूण आवक आले तीनशे बावीस. कमीत कमी दर भेटलाय चार हजार रुपये, जास्तीचा दर भेटलाय चार हजार दोनशे दोन, सर्वसाधारण दर राहिला एक चार हजार एकशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. हिंगोलीत आवक आली आहे नऊशे पन्नास क्विंटल. कमीचा दर भेटलाय अडतीसशे पन्नास, जास्तीचा दर भेटलाय चार हजार तीनशे नव्वद, सर्वसाधारण दर राहिलाय चार हजार एकशे वीस रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव. कोपरगावमध्ये आवक आली एकशे दहा क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय तीन हजार आठशे रुपये, जास्तीचा दर भेटलाय चार हजार तीनशे एकोणपन्नास रुपये, सर्वसाधारण दर राहिला चार हजार तीनशे दहा. पुढील बाजार समिती आहे मेहकर. मेहकरमध्ये एकूण आवक आली पाचशे चाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय तीन हजार सातशे रुपये, जास्तीचा दर भेटलाय चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर राहिला चार हजार तीनशे. पुढील बाजार समिती निफाड. निफाडमध्ये एकूण आवक आली आहे एकशे त्रेसष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आहे चार हजार तीनशे चोवीस रुपये, सर्वसाधारण दर राहिला चार हजार तीनशे रुपये.
पुढील बाजार समिती आहे जालना. जालनात एकूण आवक आले एक हजार एकशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय तीन हजार सहाशे, जास्तीचा दर भेटलाय चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर राहिला चार हजार दोनशे. पुढील बाजार समिती अकोला. अकोल्यात एकूण आवक आली एक हजार नऊशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय अडतीसशे रुपये, जास्तीचा दर भेटलाय त्रेचाळीसशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर राहिला बेचाळीसशे रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ. यवतमाळमध्ये एकूण आवक आले आहे तीनशे एकोणऐंशी क्विंटल, जास्तीचा दर भेटलाय बेचाळीसशे तीस रुपये, सर्वसाधारण दर राहिलाय एक्केचाळीसशे नव्वद आणि कमीत कमी दर भेटलाय एक्केचाळीसशे पन्नास. पुढील बाजार समिती वाशिम. वाशिममध्ये एकूण आवक आली आहे अठराशे क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय चाळीसशे साठ रुपये, जास्तीचा दर भेटलाय चव्वेचाळीसशे तीस रुपये, सर्वसाधारण दर राहिला बेचाळीसशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. कमीत आवक आली आहे आठशे क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय सदतीसशे पंचवीस, जास्तीचा दर भेटलाय त्रेचाळीसशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर राहिलाय चार हजार तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. मलकापूरमध्ये एकूण आवक आले आहे तीनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय तीन हजार, जास्तीचा दर भेटलाय चार हजार दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर राहिलाय चार हजार पंचवीस. पुढील बाजार समिती गौराई. गौराईत एकूण आवक आली एकतीस क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय सदतीसशे रुपये, जास्तीचा दर भेटलाय चार हजार दोनशे वीस रुपये, सर्वसाधारण दर राहिलाय चार हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे गंगाखेड. गंगाखेडमध्ये एकूण आवक आली आहे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय त्रेचाळीसशे रुपये, जास्तीचा दर भेटलाय चव्वेचाळीसशे रुपये, सर्वसाधारण दर राहिलाय त्रेचाळीसशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वरुड. वरुडमध्ये एकूण आवक आली एकशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय सदतीसशे पाच रुपये, जास्तीचा दर भेटलाय त्रेचाळीसशे रुपये, सर्वसाधारण राहिलाय एकोणचाळीसशे बहात्तर रुपये. पुढील बाजार समिती अंबेजोगाई. अंबाजोगाईत एकूण आवक आली एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय एकोणचाळीसशे रुपये, जास्तीचा दर भेटलाय त्रेचाळीसशे अकरा, सर्वसाधारण दर राहिला बेचाळीसशे सत्तर. पुढील बाजार समिती अहमदपूर. अहमदपूरमध्ये एकूण आवक आली आहे पाचशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय पस्तीसशे रुपये, जास्तीचा दर भेटलाय त्रेचाळीसशे चौऱ्याण्णव, सर्वसाधारण दर राहिला बेचाळीसशे एकोणतीस. पुढील बाजार समिती आहे मुखेड. मुखेडमध्ये एकूण आवक आली एकोणीस क्विंटल, जास्तीचा बाजार भाव भेटलाय चव्वेचाळीसशे पंचवीस रुपये, कमीत कमी बाजार भेटलाय बेचाळीसशे पन्नास, सर्वसाधारण राहिलाय त्रेचाळीसशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे मुरुम. मुरुममध्ये एकूण आवक आली एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय अडतीसशे रुपये, जास्तीचा दर भेटलाय एक्केचाळीसशे ऐंशी, सर्वसाधारण दर राहिलाय चार हजार शहाण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे सिंदखेड राजा. सिंदखेड राजात एकूण आवक आली एकशे सदतीस क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय छत्तीसशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटला एक्केचाळीसशे पन्नास, सर्वसाधारण दर राहिला चार हजार. पुढील बाजार समिती आहे घाटंजी. एकूण आवक आली वीस क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय पस्तीसशे रुपये, जास्तीचा दर भेटलाय सदतीसशे दहा आणि सर्वसाधारण दर राहिला छत्तीसशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे काटोल. काटोलमध्ये एकूण आवक आली आहे बावीस दोनशे बावीस, कमीत कमी भर दर भेटलाय बत्तीसशे सत्तर, जास्तीचा ब दर भेटलाय बेचाळीसशे अकरा, सर्वसाधारण दर राहिला अडतीसशे पन्नास. शेवटची बाजार समिती आहे सिंधू सेलू. एकूण आवक आली आहे चारशे तेहतीस क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे अडतीसशे नव्वद आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे चव्वेचाळीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर राहिला बेचाळीसशे ऐंशी.